नमस्कार, मी आज तुम्हाला संपूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे मी केलेला आज. तर मी आज शेवग्याच्या शेंगाची आमटी करणार आहे. तर मी शेवग्याचे असे बारीक तुकडे करून घेणार आहे आणि त्याच्या साली जेवढ्या निघतील तेवढे हे साल असे काढून घेणार आहे. हे बाई अशा पद्धतीने मी हे सर्व जेवढे निघतील तेवढे काढून घेतले. आणि आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये शेंगा टाकणार आहे उकडायला. त्याच्यानंतर मीठ टाकून आपण त्या शेवग्या शेंगा झाकण ठेवून थोड्याशा शिजवून घेऊ. ते शिजेपर्यंत मी आज मुगा मुगाची डाळ आणि मसुराच्या डाळीचे डोसे करणार आहे. तर त्यासाठी मी ही डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून ती थोड्या वेळ एक दोन तासासाठी भिजत ठेवणार आहे. आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ही डाळ अगदी व्यवस्थित भिजली जाईल आणि आपण ती वाटून घेऊन त्याचे व्यवस्थित आपण डोसे करून घेणार आहोत. तर हे आता मी झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करू. तर शेवग्याच्या शेंगाच्या आमटीसाठी मी कांदा, तो खोबरं, शेंगादाण्याचं कूट आणि जवसाचं वाटून ठेवलेली मी चटणी घेतली आहे आणि आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्टही घेणार आहे. कांदा आणि खोबरं आता मी भाजून घेणार आहे. शेंगासुद्धा आपल्या आता उकडून झालेल्या आहेत. शेंगा आपण पन्नास ते साठ टक्के उकडून घेतल्या. आता आपण जे भाजून घेतलेलं आहे कांदा खोबरं तर ते आपण वाटून घेणार आहोत. तर ह्या ह्याच्यामध्येच मी मसाला कांदा लसूण मसाला टाकला आहे. त्यानंतर लाल तिखट आपल्याला आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर हळद घेतली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून वाटून घेणार आहोत बारीक. आपण हे तेलामध्ये लाल तिखट वगैरे टाकलं तर ते जळून जातं, त्याच्यामुळं अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी पोळी करण्यासाठी कणिक घेतलेली आहे. तर कणिक मी अगोदर भिजून घेणार आहे. तर ही कणिक मी भिजून घेतलेली आहे. आता ही दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ आणि आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. अशा पद्धतीने हे बारीक वाटून झाले आणि मी आता दोन ते तीन पळ्या तेल टाकून हे अशा पद्धतीने त्याला तेल सुटेपर्यंत आता हे मिश्रण मी परतून घेणार आहे. आपण फक्त जिरे, मोहरी, हिंग घालून मी त्याची फोडणी तयार करून घेतली आणि हे वाटलेलं मिश्रण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे तेल सुटेपर्यंत आपण त्याची वाट बघू.
याला आता तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण ज्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जे पाणी आपलं शे शेंगा शिजताना आहे तेच ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून आपण त्याला पाच ते दहा मिनिटांसाठी शिजू देणार आहोत. आता आपण पोळ्या करून घेऊ. तर कणिकही व्यवस्थित आता मुरलेली आहे, आपण पोळ्या करू. आता इकडे शेवग्याच्या शेंगा सुद्धा चांगली उकळी आलेली आहे, आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आपण ती आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी पोळ्यासुद्धा करून घेतल्यात, व्यवस्थित भाजून भाजून घेतलेल्या आहेत. आणि मी अशा पापड्याच्या जाळीवर या पोळ्या अशा टाकून ठेवत असते, त्याच्यामुळं त्या अशा ओलसर होत नाही आणि व्यवस्थित त्या पोळ्या आपल्या राहतात, त्याच्यामुळे मी त्या अशा ठेवत असते. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेणारे घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगाची आमटी केली त्या त्यामुळे मी आता एक भाकरी करणार आहे. तर याच परातीमध्ये मी आता एक भाकरी करून घेणार आहे. मला आवडती म्हणून मी एकच भाकरी करून घेते. तोपर्यंत मी तवाही तापायला ठेवला आहे आणि व्यवस्थित मी छान अशी पातळ अशी भाकरी थापून घेतली आहे. आता मी ती तव्यावर टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहे. मला थोडी कडक भाकरी आवडते, त्याच्यामुळं मी थोडीशी ती कडक होऊ देणार आहे. मी कडक भाकरी करणार आहे ही. अशा पद्धतीने मी तिला कडक अशी भाजून घेतली आहे. आपली मसूर डाळ आणि मुगाची डाळ छान भिजलेली आहे, हे बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित मऊ झालेली आहे. आपला पूर इकडे स्वयंपाक होईपर्यंत डाळ भिजली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने याची आपण पेस्ट करून घ्यायची, पातळही नाही घट्टही नाही, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण करून घ्यायचे. व्यवस्थित आपण हे हासा हाताने असं ढवळून घ्यायचे, म्हणजे अगदी हलके त्याचे डोसे होतात. एकीकडे मी हा तवा तापायला ठेवला आहे आणि आता अशा प्रकारचा हा चमचा घ्यायचा, पुढं असं त्याला टोक असलेलं, त्याच्यामुळे व्यवस्थित डोसा आपल्याला पसरवता येतो. अशा हे आपण आधी हे सर्व मिश्रण एकदम एकजीव करून घेऊ. चवीप्रमाणे मीठही टाकले मी ह्याच्यात, थोडी हळदही टाकली. आता आपण ह्याच्यामध्ये तेल न टाकताच आपण ह्याच्यावर डोसा टाकणार आहोत अशा पद्धतीने, आणि नंतर त्याच्यावर आपण कडेने तेल सोडणार आहोत. अगोदर तेल सोडायचं नाही, मग डोसा पसरवता येत नाही. हे मी तोंडी लावण्यासाठी करते जेवणात आपल्या. अशा पद्धतीने तेल सोडून मी व्यवस्थित त्याला खरपूस करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी अगदी तांबूस असं करून घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने तो दिसतोय, अगदी छान आणि कुरकुरीत झाला आहे. आता मी याचे सर्व डोसे करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी त्या जाळीवर टाकलेले आहेत पापडाच्या, म्हणजे ते ओलसर होत नाही, व्यवस्थित राहतात. सर्व डोसे माझे करून झालेले आहेत. हा शेवटचा डोसाही छान झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला पूर्ण स्वयंपाक झाला. पोळी, शेवग्याच्या शेंगाची भाजी, त्याच्यानंतर डोसे आणि काकडी आणि टोमॅटो तोंडी लावण्यासाठी घेतलेला आहे मी. तर कसा वाटला स्वयंपाक?